या.
KISAN KATTA अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीमधील लोकांना वितरित करण्यात आलेल्या सिलिंगच्या जमिनीचे पट्टे अद्याप मिळाले नसल्याची बाब समोर आली आहे. यासाठी गेल्या सत्तावीस वर्षापासून शेतकरी लढा देत आहे. देवळी तालुक्यातील आगरगाव आणि पळसगाव येथील शेतकऱ्यांना सिलिंग कायद्यानुसार जमिनी दिल्या आहे, परंतु सत्तावीस वर्षे झाली अद्याप सिलिंग दिलेल्या शेतकऱ्यांना जमिनीचा ताबाच मिळाला नाही. समाजातील अनुसूचित जाती व जमातीच्या बांधवांना जमिनीचे वितरण करण्यात आले होते. उदरनिर्वाहाचा प्रश्न मार्गी लागावा असाच या जमीन वितरणाचा मूळ हेतू होता, पण सत्तावीस वर्षानंतर देखील जमिनीचा ताबा मिळू शकला नाही. त्यामुळे युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. आपली व्यथा या शेतकऱ्यांनी जिल्हा प्रशासनापुढे मांडली. शेतकऱ्यांना त्याचा हक्काच्या जमिनी मिळवून देण्यासाठी युवा संघर्ष समिती आंदोलन करणार असल्याचे समितीचे अध्यक्ष किरण ठाकरे यांनी सांगितले आहे. किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात शेतकरी एकत्र आले आहे.
अ, शासनाने सिलिंगच्या कायद्याअंतर्गत अ, आगरगाव आणि पळसगाव येथील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या अ, अ, समाजातील अनेक शेतकऱ्यांना जमिनीचे वाटप करण्यात आले होते. परंतु या सर्व शेतकऱ्यांच्या नावावर अ, सातबारे सुद्धा बनलेले आहे. परंतु गेल्या मागील सत्तावीस वर्षांपासून अजूनपर्यंत या जमिनीचा ताबा या शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या संदर्भातलं निवेदन सादर करणार आहोत. अ, हा प्रश्न मागील सत्तावीस वर्षांपासून ही सगळी मंडळी शासनाचे उंबरठे झिजवत आहे, परंतु अजूनपर्यंत शासनाने देऊ केलेल्या जमिनीचा प्रत्यक्ष ताबा या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. अ, अनेकदा या संदर्भातला काही न्यायालयीन प्रक्रिया झाल्याची सुद्धा माहिती आहे, परंतु या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये या सर्वसामान्य शेतकऱ्यांवर अन्याय करण्यापेक्षा यांना तातडीने जमिनी वाटप करणे, त्या जमिनीचा प्रत्यक्ष ताबा देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात गेल्या सत्तावीस वर्षांपासून या सर्व शेतकऱ्यांचा लढा सुरू आहे. जर येत्या काळामध्ये काही दिवसांमध्ये जर यांना या प्रत्यक्ष जमिनीचा ताबा मिळाला नाही तर शासनाच्या विरुद्ध, प्रशासनाच्या विरुद्ध आम्ही तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. जो शासनाच्या मूळ उद्देशातून यांना जमिनीचं वाटप करण्यात आलेलं आहे, समाजातील अनुसूचित जाती आणि जमातीतील हे सगळे लोक आहे, यांना अ, समाजाच्या मुख्य प्रवाह आणण्याच्या उद्देशाने शासनाने ज्या जमिनी दिलेल्या आहे, या जमिनी न दिल्यामुळे यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे आणि शासनाच्या मुख्य उद्देशाला हरताळ फासण्याचं काम हे प्रशासन करत आहे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत तातडीने यांना जमीन वाटप होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.